नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सोलापूरची फेमस शेंगदाणा पोळी. हे शेंगदाणा पोळी खायला अप्रतिम लागते आणि तुम्ही आठ ते दहा दिवस तुम्ही याला स्टोअर करू शकता. याला प्रवासातसुद्धा तुम्ही आठ ते दहा दिवससुद्धा तुम्ही खाऊ शकता, खराब होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आठ ते दहा दिवस टिकणारी गूळ शेंगदाणा पोळी. तर त्यासाठी मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनानं मी दोनशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच वाटीनं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. वजनानं दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. तुम्ही वाटीचं किंवा वजनी प्रमाण कोणतंही वापरू शकता. गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथं मी कढई ठेवलेली आहे. आता हे कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. आता सुरुवातीला आपल्याला दोन मिनटं गॅस मोठाच ठेवायचा आहे. थोडीशी कढई कढई गरम होईपर्यंत आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. नंतर आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले तर आपली पोळीसुद्धा व्यवस्थित लागते चवीला आणि टिकायलासुद्धा जास्त दिवस टिकू शकते हे शेंगदाणा पोळी. आता गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आता आपल्याला मीडियम गॅसवर हे सात ते आठ मिनिट शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर आपल्याला अजिबात शेंगदाणे भाजायचे नाहीत. आपले शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित भाजलेले आहेत. यावरची अशी साल निघत आहे, तुम्ही बघू शकता पटकन. एवढे शेंगदाणे भाजायला मला सात ते आठ मिनिट लागलेले आहेत. एकदम मंद गॅसवर मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून याला पूर्णपणे थंड करून घेऊया शेंगदाण्याला. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आता आपण पीठ मळून घेऊया. मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. काही जण मैदासुद्धा वापरतात, पण मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला दोन ते तीन चमचे बेसन पीठ. इथं मी तीन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे आपली पोळी खुसखुशीत होते, नरम पडत नाही आहे बेसन पीठ घातल्यामुळे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. इथं मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे, किंवा तुम्ही इथं तेलसुद्धा वापरू शकता. तुपामुळे सुद्धा पोळी अशी खुसखुशीत होते. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ असं घट्टसर मळायचं आहे, जास्त सैल मळायचं नाही आपल्याला पीठ. पीठ जर पातळ मळलं तर आपलं सारण बाहेर निघतं आणि आपल्याला एकदम अशी पातळ पोळी लाटायची आहे, त्यामुळं पीठ असं घट्ट मळायचं आहे आपल्याला. आपण जसं पोळीला मळ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे अशा प्रकारे. आता याला झाकून आपण दहा मिनटं साईडला ठेवूया. शेंगदाणेसुद्धा आपले व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. मी सालीसहित शेंगदाणे वापरणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर साल काढून सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे पल्स मोडवर थोडेसे असे जाडसर काढून घ्यायचे आहे, जास्त बारीक पण करायचे नाही. जास्त जर आपण फिरवलं तर याला तेल सुटू शकतं, त्यामुळे बंद चालू बंद चालू करून थोडंसं आपल्याला जाडसरचे कूट काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं आहे. अजिबात चिकट झालेलं नाही. मी पल्स मोडवर याला तीन ते चार वेळेस असं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. यामध्ये घालायचे आपल्याला वेलची पूड, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आता हे सुद्धा आपल्याला पल्स मोडवर बंद चालू करूनच आपल्याला काढायचं आहे. एकसारखं जर फिरवलं तर आपलं मिश्रण चिकट होऊ शकतं, त्याच्यामुळे आपल्याला बंद चालू पल्स मोडवरच हे दोन ते तीन वेळेस फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं सारण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अजिबात चिकट झालेलं नाही. मी पल्स मोडवर चार ते पाच वेळेस फिरवून घेतलेलं आहे. मस्त असं मोकळं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता एका भांड्यात काढून घेऊया. असं मस्त झालेलं आहे आपलं सारण. तुम्ही याचे लाडूसुद्धा बांधू शकता. तुम्ही बघू शकता यामध्ये आपण तूप वगैरे काही घातलेलं नाही तरीसुद्धा लाडू वळले जातात. असं मस्त झालेलं आहे आपलं सारण. असं मस्त झालेलं आहे आपला लाडू.
तुम्ही हे सारण थंड करून, एकदम थंड करून हवाबंद डब्यामध्ये एक ते दीड महिनासुद्धा वापरू शकता, खराब होत नाही. फ्रीजमध्ये न ठेवता तुम्ही बाहेर ठेवून एक ते दीड महिनासुद्धा वापरू शकता. जेव्हा पाहिजे तुम्हाला लाडू किंवा पोळ्या करू शकता. आता लगेचच आपण आता पोळ्या करायला घेऊया. पीठसुद्धा आपलं दहा ते पंधरा मिनटं भिजलेलं आहे. याला थोडंसं आपण मळून घेऊया. आता यामधला आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण जेवढं पोळीला घेतो त्यापेक्षा मी कमी पीठ घेतलेलं आहे. असेच आपल्याला दोन उंडे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जेवढा आपण पिठाचा उंडा घेतलेला आहे त्यापेक्षा डबल आपल्याला सारणाचा उंडा घ्यायचा आहे, गोळा घ्यायचा आहे. सारण सारण आपल्याला जास्त भरायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता मी इथं पिठाचा उंडा घेतलेला आहे. आता आपल्याला हे कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला ह्याची पारी बनवायची आहे, म्हणजेच वाटी बनवायची आहे अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला हे सारणाचा गोळा घालायचा आहे आणि दोन्ही अंगठ्याने आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये दाबून आपल्याला हे पीठ वरती घेऊन व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला उंडाही व्यवस्थित बंद करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी उंडा बनवलेला आहे. आता आपल्याला हे कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला लगेचच लाटून घ्यायचं आहे. काही कोरड्या पिठामध्ये आपल्याला हा उंडा बुडवायचा आहे. हा आता आपल्याला उंडा हातानं थोडासा असा प्रेस करायचा आहे, म्हणजे सारण कडेपर्यंत जातं. असं अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला प्रेस करायचं आहे.
अशा प्रकारे आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हातानं प्रेस केल्यामुळे सारण आपलं कडापर्यंत जातं. आता आपल्याला याची एक पातळ पोळी लाटायची आहे. आपल्याला कोरडं पीठसुद्धा याला जास्त लावायचं नाही. अशी एकदम पातळ पोळी लाटायची आपल्याला. ते एकदम अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. सारणसुद्धा आपलं कडापर्यंत गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पीठ जर आपण पातळ केलं तर एवढी पातळ पोळी करताना सारण बाहेर निघाल्या जातं आणि गूळसुद्धा वरती येतो. त्यामुळे आपल्याला पीठ घट्टच मळायचं आहे. त्यामुळे पोळी आपल्याला पातळ लाटता येते आणि सारणसुद्धा कडापर्यंत जातं. असं मस्त आता पोळी लाटून घेतलेली आहे आणि सारण सारणसुद्धा आपलं कडापर्यंत गेलेलं आहे. आता आपण हे भाजून घेऊया. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. तवासुद्धा आपला व्यवस्थित गरम झालेला आहे. याला थोडंसं आपण तूप लावून घेऊया. या ठिकाणी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे लाटून घेतलेली पोळी टाकायची आहे तव्यावर. आता व्यवस्थित आपल्या दोन्ही साईडकडून अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे पोळी भाजायची आहे. म्हणजे आठ ते दहा दिवस टिकायला मदत होते पोळी आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. दोन्ही साईडकडून आपल्याला याला तूप लावून घ्यायचं आहे. मस्त कलर आलेला आहे पोळीला. अशी मस्त फुगलेली आहे आपली पोळी. अशी खरपूस भाजलेली आहे आपली शेंगदाणा पोळी.
तर व्यवस्थित आपली पोळी भाजलेली आहे, आता काढून घेऊया. एका जाळीवर आपण ही पोळी काढून घेऊया. अशी मस्त झालेली आहे आपली पोळी, तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच पोळ्या करून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडकडून आपली व्यवस्थित पोळी भाजलेली आहे. सोलापूरची फेमस ही शेंगदाणा पोळी आहे. सोलापूर भागामध्ये ही खूप फेमस आहे शेंगदाणा पोळी. मस्त झालेली आहे आपली दुसरीसुद्धा पोळी व्यवस्थित भाजलेली आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया आणि बाकीच्या राहिलेल्या सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायच्या आहेत. सगळ्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा मस्त झालेल्या आहेत आपल्या पोळ्या, अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही हे स्टोअर कशा करायच्या, तर तुम्ही बनवून झाल्यानंतर दोन ते तीन तास एका कपड्यावर किंवा पेपरवर पसरून याला थंड करून एखाद्या टोपलीत किंवा डब्यातसुद्धा तुम्ही ठेवू शकता. याला आठ ते दहा दिवस तुम्ही खाऊ शकता. तुम्ही हे प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. तेवढ्या प्रमाणामध्ये माझे दहा ते अकरा पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे पोळ्या खायला अप्रतिम लागतात. तुम्हाला एक मोडूनसुद्धा दाखवते. अशी मस्त आपली खुसखुशीत शेंगदाणा पोळी तयार झालेली आहे. पटकन मोडल्या जाते, अशी चिकट चिवट झालेली नाही. तुम्ही बघू शकता सारणसुद्धा कडपर्यंत गेलेलं आहे. अशी मस्त झालेली आहे. तुम्हाला दोन टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली टिप्स म्हणजे शेंगदाणे भाजताना व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर हे शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला घाई करायची नाही. आणि दुसरी टिप्स म्हणजे पीठ मळताना आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, म्हणजे सारण बाहेर निघणार नाही आणि पोळी अशी खुसखुश होते आणि भाजताना त्यामधलं गूळ किंवा सारण बाहेर निघणार नाही, पीठ जर व्यवस्थित मिळलं तर मळलं तर. आणि लाटतानासुद्धा व्यवस्थित लाटल्या जाते, एकदम अशी पातळ लाटता येते पोळी. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.